सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सिन्नरजवळ नाशिक सिन्नर शिर्डी रोडवर एमआयडीसी परिसरात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकरा एकरात भव्य फार्म आर्ट साकारण्यात आलंय. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघात शेतात तब्बल चार लाख बेचाळीस हजार नऊशे स्क्वेअर फूट फुटात तयार झालेलं हे देशातलं पहिलंच राजकीय फार्म आर्ट असून अजितदादांचा भला मोठा फोटो या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. अन्नदाता हाच देशाचा भाग्यविधाता असा संदेश देत शेतकरी आणि ग्रामीण कलाकारांचा सन्मान करण्यासाठी हे खास फार्म आर्ट तयार करण्यात आलं आहे. सुप्रसिद्ध कलाकार मंगेश निपाणीकर आणि शिप्रा मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आठ कलाकारांनी आणि दोन ट्रॅक्टरच्या साह्यानं केवळ सहा दिवसात दहा तास दररोज मेहनत घेऊन हे आर्ट उभं केलेलं आहे. या कलेचं ड्रोन शूटिंग शिवराज मोरे यांच्या टीमनं केलंय. ग्रामीण तरुणांना दिलेल्या संधीमुळे आणि आगळ्या वेगळ्या कल्पकतेमुळे या फार्म आर्टचं सध्या सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Sinnar.